अय्यो, प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika. Okay, part आहे eighty four. So part eighty थ्रीमध्ये बघितलं होतं आपण, शुभ अश्विका रात्री असंच मस्त जेवण करून सर्व आवरून रूममध्ये येतात. तर तेव्हा कॉल चालू असतो दोघांचा. तर शुभ बोलतो अश्विकाला की आपण आता लॉंग ड्राईव्हला जायचं का मस्त. तर अश्विका मम्माचा रिझन देत नकार देते. सो आता पुढे बघू. ओके, शुभ बोलतो की अगं तू सांगूच नको ना, ते झोपल्यानंतर जाऊ ना आपण. तर अश्विका हे ऐकताच नाही बोलते आणि सांगते की खोटं बोलून असं बाहेर जाणं किंवा कुठलंही काही करणं तेव्हाच बरं दिसतं जेव्हा समोर खरंच काहीतरी चांगलं असेल. पण हे असं रात्री फिरायला जाणं खरंच रिस्की आहे, because व्हायला काहीही होऊ शकतं. सो मग तसं काही झालं तर घरी कळणार, मग घरच्यांच्या नजरेतून उतरून जाणार आपण. सो असे नको मोठे, इतके मोठे रिस्क न घेतलेले बरे. तर शुभ बोलतो की बाप रे, तू किती स्मार्टली विचार करते का. अश्विका बोलते हो मग. सो आता आपण बाहेर जाऊ शकत नाही म्हणून काय करायचं सांग, I mean भेटणं पॉसिबल नाही आहे. सो काय आता पुढे. शुभ बोलतो जाऊ दे सोड मग, आता काही नाही पुढे, मलाच भेटायचं असल्यासारखं मी सर्व मीच विचार करत बसणार नाही आहे इथे, कळलं. अश्विका बोलते की हो माझं बाळ थोडं शांत होतो, असं लगेच चिडायला काय झालं तुला, सॉरी माझं काही चुकलं असेल तर. अरे शुभ मी काय बोलते ऐक ना, चल ना मस्त मूवी बघू एक आणि मग झोपू. तर शुभ ऐकताच नाही बोलतो. तर अश्विका बोलते की अरे का नाही, उद्या आपल्याला सुट्टीच तर आहे ना, चल ना प्लीज, तुला पण खूप आवडेल ती मूवी खरंच. हो का. तर शुभ बोलतो की मला आता झोपायचं आहे, खूप झोप आली आहे, सो चल झोपू. तर अश्विका हे ऐकताच मनातच बोलते की थांब, आता काही नाही बोलत तुला, पण सकाळी बघतेस मी तुझ्याकडे. आणि मग अश्विका पण हो बोलून दोघे शुभरात्री विश करून झोपी जातात. आणि मग सकाळी मस्त अश्विका झोपलेली असते. तर अश्विकाची फॅमिली जाणार असते out of city and direct रात्री येणार असते. तर अश्विकाला पण उठवून चल चल बोलतात, तर अश्विका नाही बोलते आणि काम आहे असं सांगते. मग सुवेक्षा रेडी असते, तर सगळे चालले जातात आणि मग अश्विका तसंच डोअर लॉक करून परत येऊन झोपून जाते. हम्म फायनली शुभला पण सुट्टी असते, तर मस्त दहा वाजेपर्यंत झोपूनच असतो. मग दहा वाजताच दोघंही उठतात आणि बेडवरूनच अश्विका कॉल करते शुभला आणि सांगते की फॅमिली बाहेर गेली आहे, तर डायरेक्ट रात्री येणार आहे आणि मी घरी एकटीच आहे. सो आता उठले आणि जाऊन फ्रेश होते, आणि तू काय करत आहे? तर शुभ सांगतो की मी पण आताच उठलो ग, फ्रेश होतो आणि चहा घेतो, आणि तू एकटीच आहे तर भेटायचं का मग आपण? तर अश्विका बोलते की हो ये तू तुझा आवरून आणि बाहेर आल्यानंतर कॉल कर मला, गेट लॉक्ड आहे ना सो म्हणून. अह <laughs> तर शुभ ठीक आहे बोलतो आणि फ्रेश होतो, चहा घेतो आणि तसंच आंघोळीला जातो आणि मग रेडी होऊन अश्विकाच्या घरी जातो आणि बाईक बाहेर ठेवतो बाजूच्या घरच्या पार्किंग एरियामध्ये आणि अश्विकाला कॉल करतो. तर अश्विका येते बाहेर आणि बघते आजूबाजूला आणि तसंच पटकन गेट अनलॉक करून शुभला ये बोलते आणि मग मस्त शुभ आत जातो आणि तसंच परत अश्विका गेट लॉक करून आत जाते. मग शुभ बसतो हॉलमध्ये आणि बघतो अश्विकाला, बघताच विचारतो की तू अजून अंघोळ नाही केली? लाईक सिरियसली बेबी, हे असं घाण कसं काय राहता येतं का तुला? हां काय? तर अश्विका बोलते की अरे जस्ट आत्ताच काही वेळा आधी तर उठली ना होती ना, मग असं बाहेर कुठेतरी जायचं असलं तर का बरं अंघोळीला जाऊन रेडी होऊ? तर शुभ बोलतो की कुठे जायचं असो किंवा नसो, पण अंघोळ वेळेतच व्हायला हवी. जा पटकन अंघोळ कर आणि ये, मगच बोलू आपण. तेव्हापर्यंत मी बोलणार नाही, प्लीज, मला खूप राग येतो असं. तर अश्विका मस्त शुभच्या जवळ येत आणि बोलते की जास्तच चिडचिड होते तुझी असं नाही वाटत का तुला? आणि मला हेअर वॉश करायचे आहे, सो मला वेळ लागेल अंघोळीला, ओके? तर हे एकदा शुभ बोलतो की थांब मग मी पण आताच येतो, बाहेर एकटं एकटं बसून बोर होणार मी, सो प्लीज. तर अश्विका लगेच बोलते की जस्ट बिग नो, नाही यायचं तो, चिडचिड केलं ना आता माझ्यावर, तर राहा इथेच बसून आणि फोन यूज करत बस असंच, येते मी अंघोळ करून. तर शुभ बोलतो की म्हणजे आल्याबरोबर मस्त असं लाडप्यार करत जवळ घेतलं असतं तर लगेच तू सोबतच अंघोळीला घेऊन गेली असती, हो ना? तर अश्विका लगेच बोलतो की तसं मी विचार केला असता ना. तर शुभ बोलतो शटअप, खोटं बोलू नको, मला चांगलंच माहिती आहे तू असं काही केलं नसतं, सो जा आता पटकन अंघोळ करू नये विथ हेअर वॉश. सो मग अश्विका जाते अंघोळीला आणि शुभ असतो हॉलमध्ये बसून. तर काही वेळाने अश्विका येते अंघोळ करून, खाली shirt pant and hairs open आणि वर लूज टी शर्ट असतं. शुभ असं अश्विकाला बघताच उभा होतो आणि बोलतो की बेबी काय चाललंय काय तुझ्या डोक्यात? तर अश्विका बोलते की काही नाही, सहज, लग्नानंतर आपण असंच राहू घरी, तर तू काय करणार हे बघायला, लाईक त्या गोष्टीचा अंदाज घ्यायला असं काहीतरी विअर केलाय मी. तर शुभ तसंच जवळ जातो अश्विकाच्या आणि हग करतो. आहा, हग करतच अश्विकाला नेकवर किस करायला लागतो आणि मग तसंच कमरेला पकडून मस्त हळूच टी शर्ट वर करत स्टमकवर हात फिरवत बोलतो की बेबी टू हॉट फिलिंग ग, कसं काय कंट्रोल करू, एनी टिप्स? अश्विका बोलते की तुला का कंट्रोल करायचं आहे यार, जस्ट do it ना. तर शुभ तसंच अश्विकाला उचलून घेतो आणि बेडवर घेऊन येतो आणि तसंच बेडवर झोपवतो आणि हग करतच किस करायला लागतो आणि मग इकडे तिकडे कुठेही चावा घेणं, किस करणं चालू होतं आणि तसंच दोघी एकमेकांचे कपडे रिमूव्ह करतात आणि जस्ट स्टार्ट करतात ते सर्व करायला. तर तसंच करत करत वन आवर थर्टी मिनिट होऊन जातात आणि दोघांचं ते सर्वही होऊन जातं आणि मग दोघे तसंच हग करून बोलायला लागतात.
ओ my God. <laughs> Shubh बोलतो, खूप डेंजर अशी झोप येत आहे ग, असंच सेम याच आवाजात झोपायचं आहे, लाईक हग करून फुल टाईट. सो चल झोपायचं का की उठू? तर अश्विका मस्त तसंच टाईट क्लोज हग करत बोलते की प्लीज कंटिन्यू मला, don't even try to move or leave please. तर शुभ बोलते की मग परत एकदा व्हायला हवं ना, जर इतकीच स्ट्रॉंग फिलिंग आहे तर. आ हां. <laughs> तर अश्विका लगेच लिप्सवर किस करत बोलते की प्लीज स्टार्ट then. दोघेही त्या झोनमध्ये येतात आणि मस्त इन्व्हॉल्व होतात एकमेकांमध्ये, फुल ऑन रोमांस करत आणि ते सर्व परत एकदा करतात अगदी टू हवर्स. आणि मग तेव्हा वाजलेले असतात साडेतीन. तर शुभ अश्विका दोघेही तसंच उठतात आणि जातात बाथरूममध्ये आणि मग तिथेही मस्त तसंच हग करत, किस करत, फुल रोमांस करत अंघोळ करतात आणि बाहेर येतात आणि मग घालतात कपडे. तर शुभ मस्त अश्विकाला बोलतो की लॉंग टी शर्ट घाल, बाकी काही नको, सुपर हॉट वायफी हाफ क्लोथेसमध्येच किंवा लॉंग टी शर्टमध्येच बरे दिसते, कळलं का? हो. अश्विका बोलते की बरं ठीक आहे. आणि मग लॉंग टी शर्ट घालून मस्त अश्विका. आणि मग तेव्हा वाजलेले असतात साडेचार. तर तसं शुभ बोलतो अश्विकाला की चल किचनमध्ये चहा करतो मी, सांग तू सर्व कुठे काय ठेवलं आहे. तर तसंच दोघे किचनमध्ये जातात आणि मग अश्विका सांगते तसं ते घेऊन शुभ दोघांसाठी चहा करतो आणि मग दोघे चहा पीत बसतात हॉलमध्ये टी व्ही ऑन करून. आणि मग तेव्हा अचानक अश्विकाचा स्टमक पेन व्हायला लागतो. तर तसंच अश्विकाला अश्विकाला बेडरूममध्ये घेऊन जातो शुभ आणि स्टमकला प्रेस करून रिलॅक्स वाटेल तसं प्रेस करून देत असतो, फिलिंग बेटर. असंच अश्विका मस्त शुभचा हात आपल्या हातात घेऊन डोळे बंद करून घेते आणि शुभच्या तसं प्रेस करण्यामुळे हळूहळू अश्विकाला बेटर फील होतं. तर तसंच दहा मिनिटांनी अश्विकाला झोप लागते आणि मग अश्विका झोपी जाताच शुभ हळूच आपला हात काढून घेतो आणि अश्विकाची टी शर्ट बरोबर करतो आणि तसंच ब्लँकेट देतो कव्हर करून आणि बसतो बाजूला. तर थर्टी फाईव्ह टू फोर्टी मिनिट्सने अश्विकाच्या फोनवर एक कॉल येतो आणि तो असतो मम्माचा. तर तसंच शुभ पटकन बघून सायलेंट करतो फोन आणि हळूच अश्विकाला उठवत सांगतो की बेबी उठ ना थोडं, मम्माचा कॉल येत आहे गं. तर तीन ते चार आवाज नंतर अश्विकाला जाग येते. अश्विका उठताच कॉल रिसीव्ह करते. तर अश्विकाची मम्मा सांगतात की ते सकाळी येणार आहेत, तर झोपायला मावशीकडे जाते की त्यांना पाठवा आपल्या घरी. तर अश्विका लगेच बोलते की नको मम्मा, मी झोपते एकटीच, मागे पण एकदा झोपली आहे मी, सो झोपून घेते. तर त्या ठीक आहे बोलतात आणि मग कॉल कट होतात. अश्विका मस्त फोन बाजूला ठेवते टेबलवर आणि शुभला हग करते तसंच झोपून घेत आणि सांगते की मम्मा वगैरे उद्या येणार आहे, आज नाही, सो तू थांबणार ना आज रात्र प्लीज. तर शुभ बोलतो की थांब ग, घरी सांगावं लागेल काहीतरी स्ट्रॉंग रिझन. तर अश्विका तसंच गालावर किस करत बोलते की हां हां सांगून दे, पण तू थांबायचं आहे, कळलं? मम्मा बोलली की मावशीला पाठवते नाही तर तूच मावशीकडे जा, पण मी नाही बोलली.
शुभ यावर ठीक आहे बोलतो आणि मग घरी कॉल करतो स्वतःच्या आणि तेव्हा वाजलेले असतात सहा. तर शुभची मम्मा कॉल रिसीव्ह करतात आणि मग शुभ सांगतो की ऑफिसच्या मुलांसोबत मी बाहेर नाईट आउटसाठी जात आहे, सो उद्या सकाळी येतो. तर घरून भरपूर प्रश्न विचारले जातात, तर शुभ तसं समजूत काढत काढत पंधरा मिनिटे बोलून समजूत काढतो आणि मग फायनली शुभची मम्मा ठीक आहे बोलतात आणि मग दोघे खूप हॅपी असतात. आणि तसंच शुभ बोलतो अश्विकाला की आता आपण घरी जेवण बनवायचं नाही, बाहेर जाऊ कुठेतरी मस्त आणि बाहेरच जेवण करून येऊ. तर अश्विका उठायला जाते बेडवरून, तर अश्विकाला थोडा त्रास होतो. तर अश्विका हात पकडते शुभचा आणि उठते, तर त्रास होतच असतो स्टमकमध्ये. ओके, त्रास होत आहे असं सांगते अश्विका. तर शुभ बोलतो की म्हणून बोललो होतो आधीच मी तुला की नको असं अति करूया आपण, पण तुला कोण सांगणार ना, फ्लो फ्लोमध्ये तुला पण नाही रावलं. तर अश्विका तसंच आधी रागात बघते आणि बोलते की एक अशी देईन ना कानाखाली, नालायक मुलगा, तूच तर रेडी होता ना आणि तूच मला एक्सायटेड दिसला फेस एक्सप्रेशनवरून, तर एक शब्द बोलली मी त्यात तू कसं काय रेडी झाला नाही, से वेगळं सांगायची गरज नाही आहे, कळलं का? तर शुभ बोलतो की बरं बरं ठीक आहे, थोडं वॉक कर बाल्कनीमध्ये, मग बरं वाटलं तर जाऊ. तर अश्विका हो बोलत उठते आणि हळूहळू चालत जाते बाल्कनीमध्ये आणि असंच हळूहळू वॉक करत असते इकडे तिकडे बघत. <laughs> शुभ असतो फोन यूज करत आणि मध्ये मध्ये अश्विकाला बघत आणि अश्विका बाहेर रोड साईड असंच बघत वॉक करत असते. तर पाच मिनिटांनी खालून एक मुलगा जात असतो. अश्विकाला बघताच अश्विकाच्या ब्रदरबद्दल विचारतो की घरी आहे का, तर अश्विका नाही बोलत, हेही सांगते की बाहेर गेले पूर्ण फॅमिली, उद्या येईल तो. तर तो मुलगा ठीक आहे बोलून चालला जातो आणि हे ऐकता शुभ अश्विकाला रूममध्ये यायला सांगतो. तर अश्विका येते आणि बसते बेडवर, काय झालं विचारत. Next part is coming soon guys, oh my god, काय होणार आता, डेंजर सिच्युएशन आहे ना. पार्ट एटी फायमध्ये बघू मुलासोबत बोलली म्हणून शुभ कसा वागतो, बोलतो आणि त्यावर अश्विकाची रिॲक्शन काय असेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. सो रायटर आणि एडिटर Shubh Wasekar.